करता आली नाही बोट क्लब. खूप मोठा प्रवास आहे, खूप मोठा. एवढंच नाही तर मी तुमच्या महिनोगणती आणि जे काही थोडंफार पदरी पाडता येते आंदोलनाच्या चळवळीच्या माध्यमातून आपण सातत्याने तो प्रयत्न केला. मधल्या काळात तुम्ही मला साथ दिली, निवडणुकीतही साथ दिली, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आमदारही झालो. मला जे करता येते ते इमानी इतबारे प्रामाणिकपणे मी ते काम केले. त्याला कोणी टीका केली असेल, कोणी गैरसमज केला असेल, या देशातले जितके म्हणून राष्ट्रीय पातळीवरचे नेते होते, मग डावे असतील, उजवे असतील, मध्यम मार्गी असतील, कुण्या ना कुण्या निमित्ताने माझा त्यांच्याशी संबंध आला, जवळीकता आली. आणि जे विषय घेऊन आपण बाहेर पडलो होतो ते ते विषय त्यांच्या गळी उतरविण्याचा किंवा त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याचा सातत्याने प्रयत्न केला. जग बदललं, व्यापाराचं युग आलं आणि सगळी परिस्थिती हळूहळू बदलायला लागली. त्या काळात सुद्धा पवार साहेबासारख्या सोबत जाऊन आपण आपला विषय, तुमचा आमचा जो मूळ विषय होता तो मोठं करण्याचा प्रयत्न केला, ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न केला. 2000 साली आपण दिल्लीला जाऊन मेळावा घेतला. हा माझा एक सातत्याने प्रयत्न असतो.
मधल्या काळामध्ये आपल्या मनात जे स्वप्न होतं या मतदारसंघाप्रती आणि महाराष्ट्राप्रती, ते तेलंगणाचे मुख्यमंत्री KCR साहेबांनी नक्की काही अंशी नाही, अगदी चांगल्या प्रकारे मॉडेल म्हणून ते काम केलंय हे लक्षात आल्यानंतर आपण त्यांना महाराष्ट्रात आणून ते जर मॉडेल महाराष्ट्रात आणलं तर फारा वर्षांनी म्हणजे अगदी स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात ज्याची महाराष्ट्र वाट बघतो आहे एवढा मोठा, ते मार्गी लागेल असं ते आमचा कयास होता आणि ते चुकीचा नव्हता. पण कोणीतरी म्हणलं की आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव, त्यांचा तिथं पराभव झाला. मग काय करायचं? मधल्या वर्षभरात लोह्याला जी आपण सभा घेतली, तुम्ही ती डोळ्यानं बघितली. लोह्याला तुम्ही सगळ्यात